36 तासानंतरही चक्काजाम आंदोलन सुरूच. पाणी पावसातही आंदोलक चक्काजामसाठी ठाम. वणी येथे वाहनांच्या लांबच लांब लागल्या रांगा. आंदोलन सुरू असताना शाळेच्या बसेस आणि अँब्युलन्सला आंदोलकांनी रस्ता करून दिला. राज्य शासनानं 17 संवर्गासाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेताना उमेदवारांना नियुक्त्या दिल्या आहेत. मात्र राज्यातील 13 जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू आहे. त्याबरोबरच येथील पदभरतीला स्थगिती दिली आहे. राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्यात यावी, यासाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीनं नाशिक वणी महामार्गावरील आंदोलन करण्यात आले. सायंकाळी उशिरापर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू होतं. तसेच दुसऱ्या दिवशी आंदोलन सुरूच आहे. काल संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढला. एवढ्या जोराचा पाऊस असूनही आंदोलनकर्ते रस्त्यावरून हटले नाहीत. आज सकाळपासूनही पावसाचा जोर कायम आहे, तरी आंदोलनकर्ते तिथे ठाण मांडून बसलेत. राज्यातील विविध पदभरतीमध्ये इतर जिल्ह्याचे निकाल लागून नियुक्त्या झाल्या, मात्र आदिवासी क्षेत्रातील नियुक्त्यांबाबत सामान्य प्रशासनानं निर्णय घेतला नाहीये. त्याबरोबरच राज्य शासनाला 21 ऑगस्टपर्यंत अल्टिमेटम दिला होता. राज्य शासनानं या आंदोलनाबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे सकल आदिवासी समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. जोपर्यंत पेसा संदर्भात निकाल लावला जात नाही तोपर्यंत आंदोलनकर्ते हे आंदोलन करण्यास आम्ही ठाम आहोत, अशी ठाम भूमिका या आंदोलकांची आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.